नमस्कार, AKSHAR MANAV कुटुंबामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महिलांचे टेन्शनसाठीचे जे कारणं आहेत त्याच्यावर आपण सिरीज तयार करत आहोत. तर त्यातलं एक महत्त्वाचं कारण आहे की ओव्हर थिंकिंग. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण काही भाग पाहिलेला आहे की फ्युचरची चिंता म्हणजे भविष्याची चिंता, चिंतेबद्दल मागचा व्हिडिओ आपण पाहिला आहे. त्याच्या पुढचं म्हणजे ओव्हर थिंकिंग. ओव्हर थिंकिंग म्हणजे खूप जास्त विचार करणं, विचारावर विचार, विचारावर विचार, असं अशा टाईपचं महिलांच्या बाबतीत ह्या गोष्टी फार होतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल की उदाहरणार्थ आपण सिरियल बघत असतात महिला, तर सिरियल बघत असताना एखादा ॲक्सिडेंट दाखवलेला असतो त्याच्यामध्ये आणि लगेचच महिला विचार करायला लागते की आपल्या कुटुंबातला कोणी सदस्य बाहेर गेलेला आहे, त्याचं ॲक्सिडेंट झाला असेल का, आणि ती लगेचच फोन करते आणि स्पेशली नवऱ्याला फोन करते की बाबा हां तुम्ही कुठे आहात असं तिला विचारायचं असतं की म्हणजे सेफ आहे का तिला बघायचं असतं. पण जर समजा तो रेंजमध्ये नसेल किंवा त्याने फोन उचलला नाही तर तिच्या लगेच विचारावर विचार सुरू होतात की नाही, मग त्या सिरियलला ते रिलेट करायला लागते की हां नाही असं झालेलं असेल आणि म्हणूनच ॲक्सिडेंट तर झाला नसेल. आणि मग तो विचारावर विचार इतके वाढत जातात, ती विचाराची शृंखला म्हणूया आपण, ती साखळी तयार होत जाते. कशी होते की मग हां तो मग कुठे गेला असेल, ॲक्सिडेंट तर झाला नसेल ना, कोणत्या हॉस्पिटलला असेल, मग मी काय करू, मला तर काही समजत नाही आहे, कुठे जायचं माहिती नाही आहे, नेमकं कुठे गेलेला असेल, कोणत्या दिशेला गेलेला असेल, मग खूप जास्त मेजर ॲक्सिडेंट तर नसेल ना, आणि मग पुढे काय होणार, आणि मग अशा विचारांवर विचार सुरू होऊन धडधडायला लागतं, डोकं दुखायला लागतं, चक्कर यायला लागतात आणि असे हे ज्याला आपण सायकोसोमॅटो डिसऑर्डर म्हणतात तशा टाईपचे मनोकायिक आजार आजार म्हणून सुद्धा आपल्याला ह्या ओव्हर थिंकिंगचा विचार करता येईल. ओव्हर थिंकिंग म्हणजे सारखं विचारावर विचार, विचारावर विचार, आणि फक्त हाच नाही, शाळेत गेलेल्या मुलांबद्दलची काळजी वाटायला लागते त्यांना, त्याच्यावर ओव्हर थिंकिंग होतं. किंवा वेगवेगळे विषय एकत्र होतात, म्हणजे झोपताना सुद्धा बघा बऱ्याचशा महिलांना झोप लागत नाही, तर त्याचं कारणच आहे की ओव्हर थिंकिंग. ओव्हर थिंकिंगमध्ये झोपताना त्यांना खूप विचार यायला लागतात आणि ते विचार इतके गुंतागुंतीचे असतात की नंतर त्यांना खूप स्वप्न पण पडायला लागतात. त्या स्वप्नांमध्ये खूप गुंतागुंतीचे स्वप्न किंवा खूप भीतीदायक स्वप्न किंवा खूप असे मर्डर दिसतात त्यांना, किंवा कोणीतरी गेलेलंच आहे आणि त्या खूप रडत आहेत, अशा प्रकारचं त्यांना स्वप्न पडत राहतात. कारण काय की आधीच त्यांचं ओव्हर थिंकिंग झालं. तर याच्यासाठी सोल्युशन काय आहे की विचारावर विचार जर आपले येत असतील तर आपण पटकन स्टॉप म्हटलं पाहिजे स्वतःच्या स्वतःलाच. जेव्हा आपल्याला कळतं की हां आपण आता जी गोष्ट घडलेली नाही आहे त्याचाच विचार जास्त करतोय. आणि मागच्या याच्यात आपण बघितलं की मेंदूला तर सवय नाही आहे की ज्या घडलेल्या नाही आहे गोष्टी त्याला कळत नाही, आणि त्याच्यामुळे तो तो एक ताण तयार होतो की कळतच नाही आहे त्याला की काय गोष्टी घडणार आहे आणि आपण त्याला खूप ताणण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणून ह्या ओव्हर थिंकिंगमुळे डोकं दुखण्याचं प्रमाण वाढायला लागतं, टेन्शन यायला लागतं, स्ट्रेस यायला लागतो आणि पुढे सगळे स्ट्रेस रिलेटेड डि डिसिजेस आहेत, आजार आहेत, त्या आजार व्हायला सुरुवात होते. ह्याच्यासाठी मग आपल्याला स्वतःला थांबवता येईल की ज्या वेळेला आपल्याला कळतं की आपलं ओव्हर थिंकिंग होतं आहे तर स्टॉप म्हणायचं. नंतर रात्री झोपताना जर समजा ओव्हर थिंकिंगमध्ये आपण जात असू तर त्यावेळेला आपण रात्री झोपताना ज्यांना मंत्र आवडत असतील त्यांनी मंत्र म्हणावा एखादा, किंवा ज्याला मंत्रांवर विषय विश्वास नाही आहे आणि बाकीच्या दुसऱ्या कुठल्याही कर्मकांडांवर विश्वास नाही आहे त्यांनी गाणं म्हणावं. जे आवडीचं गाणं आहे त्या ते गाणं मनातल्या मनात गुणगुणायचा प्रयत्न करावा. म्हणजे काय होतं याच्याने की जे गाणं आपण गात असतो त्याच्या लिरिक्समध्ये, त्याच्या शब्दांमध्ये, त्याच्या चालीमध्ये मेंदू हा बिझी होऊन जातो आणि बाकीचे जे विचार आहे ते थांबले जातात. असा हा आपल्याला प्रयोग करून पाहता येईल. तर अशा प्रकारे आपण ओव्हर थिंकिंग थांबवू शकतो. नंतर तुम्हाला एक रबर बँड टेक्निक आहे की हातात एक रबर घालायचं आणि ते फक्त ओढायचं. रबर ओढल्यानंतर पटकन हाताला एक झटका लागतो आणि तो जो झटका आहे तो सारखा आपण झटका मारला तर शरीराला कळतं की हे हा विचार आपल्याला कळायचं करायचा नाही आहे आणि मग ओव्हर थिंकिंगचा जो शृंखला आहे ती तुटते आणि मग हळूहळू आपल्याला वर्तमान काळामध्ये राहता येतं आणि ओव्हर थिंकिंग कमी करता येतं. याच्यामध्ये अजून एक योगासनं तुम्ही करू शकता, मेडिटेशन तुम्ही करू शकता, त्याच्याने सुद्धा हा जो प्रॉब्लेम आहे तो संपू शकतो. किंवा न झालेल्या गोष्टींच्याच, म्हणजे we all are story teller, आपल्याला गोष्टी रंगवायची आणि सांगायची इतकी सवय झालेली आहे, महिलांना जास्त असते. आणि काय म्हणतो आपण, तिखट मीठ मसाला लावून ती स्टोरी तयार केली जाते आणि त्याच्यामुळे जे घडलेलं नाही आहे त्याची आपण खूप मोठी स्टोरी मनातल्या मनात तयार करतो आणि मग नंतर त्याच्यातच आपण गुंतत जातो आणि मग त्याचा स्ट्रेस खूप तयार होतो आपल्याला. म्हणून सिरियलमधल्या खोट्या गोष्टी आहेत, खोट्या गोष्टी रंगवल्या जात आहेत, याच्याशी रिलेशन आपलं काही नाही आहे. किंवा नवऱ्याने फोन उचलला नाही तर एखाद्या वेळा नेटवर्क प्रॉब्लेम असू शकतो, एखाद्या वेळेला त्याचा फोन not reachable असू शकतो, नेटवर्क प्रॉब्लेम असू शकतो, काही असू शकतं, किंवा तो बिझी असू शकतो, तो व्हेकल चालवत असू शकतो, काही असू शकतो. तर त्यावेळेला आपण फक्त चांगला विचार करायचा आहे किंवा विचार न करता गाणं गुणगुणू शकतो आपण, नंतर पुस्तक वाचू शकतो. अशा वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला त्या मेंदूला डायव्हर्ट केलं, आपल्या मेंदूला ट्रा डायव्हर्ट केलं, वेगळ्या परावृत्त केलं विचारांपासून, तरी हा ओव्हर थिंकिंगचा जो प्रॉब्लेम आहे आणि त्याच्याने येणारं टेन्शन आहे ते आपण कमी करू शकतो.